स्वर्गमय कोकण बघायचं असेल तर या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे सुंदर असे कोकणातील चार धबधबे. खरंच रोहाच्या जवळच असलेले हे चार धबधबे तुम्हाला स्वर्गात घेऊन जातील. पहिला धबधबा आहे आपला कुंभे waterfall. मानगाव निजामपूरच्या जवळच असलेला हा कुंभे waterfall खूपच सुंदर आहे. हा धबधबा इतका प्रसिद्ध झाला आहे की इथं संपूर्ण देशातून धबधबा बघण्यासाठी लोक येतात. धबधबा बघण्यासाठी आपल्याला या अर्धवट बांधकाम असलेल्या बोगद्यातून जावं लागतं आणि अर्धा किलोमीटरचा हा बोगदा पार केल्यानंतर आपल्याला दिसतो सुंदर असा कुंभे waterfall. बोगदा पार केल्यानंतर लगेचच धबधबा जिथून पडतो त्या स्पॉटवर आपण जाऊन पोहोचतो. जून जुलैमध्ये इथं भरपूर पाऊस असतो. ऑगस्ट सप्टेंबर नंतरच आपल्याला हे सुंदर असं पांढरं शुभ्र पाणी बघायला मिळतं. खरंच हा धबधबा आपल्याला एका वेगळ्या जगात घेऊन जातं. याच धबधब्यावर वारिसू या साऊथ इंडियन पिक्चरचं शूटिंगसुद्धा झालं आहे. इतका सुंदर असा स्पॉट बघून आपण पुढे गेलो असता बरेच जण आपल्याला जेवण तयार करताना सुद्धा दिसतील आणि एन्जॉय करताना सुद्धा दिसतील. बऱ्याच ठिकाणी जागोजागी आपल्याला असं हे दृश्य दिसेल. नंतर आपण जातो धबधब्याच्या समोरून दिसणाऱ्या व्ह्यू पॉईंटवर. पण सध्याला हा धबधबा चर्चेत आहे तो अन्वी कामदार हिच्या दुर्घटनेमुळे. तुम्ही सुद्धा या धबधब्यावर आला तर लांबूनच या धबधब्याचा आनंद घ्या. आजच्या या व्हिडिओमधील आपला दुसरा waterfall आपण बघणार आहोत garambi waterfall आणि garambi डॅम. तुम्हाला एखादी सुंदर आणि शांत जागा पाहिजे असेल, लोकांची रहदारी कमी पाहिजे असेल तर garambi धबधबा हा सर्वोत्तम पर्याय आहे. सुंदर असं हे निळशार पाणी आणि या छोट्याशा डॅममधून पडणारे हे फेसळणारं सुंदर पाणी खरंच हे कल्पनेपेक्षा काही वेगळं नाही. खरंच मला या धबधब्यावर आल्यानंतर एका वेगळ्या जगात आल्यासारखा भास झाला, कारण हा धबधबा इतका सुंदरच आहे. आम्ही या ठिकाणी सप्टेंबरमध्ये गेलेलो आणि या महिन्यात हे वातावरण जबरदस्त होतं. असं सुंदर ठिकाण मी पहिल्यांदा बघितलं होतं. हा धबधबा बाहेरच्या खूप कमी लोकांना माहिती असल्यामुळे इथं बाहेरचे खूप कमी लोक येतात. त्यामुळेच इतकं सुंदर असं हे वातावरण अजूनही इथं टिकलंय. हे निळशार पाणी आपल्याला आहे तसं बघायला मिळतं. एवढं निळशार आणि सुंदर पाणी बघून इथं अंडरवॉटर शूटिंग करायला तर वेगळीच मजा आली. या डॅमच्याच वरच्या बाजूला आपल्याला बरेच असे छोटे छोटे आणि सुंदर असे ओढे बघायला मिळतील. निसर्गाच्या कुशीतून आलेले हे छोटे छोटे ओढे इतके सुंदर वाटत होते की असं वाटत होतं की आपण एका काल्पनिक जगात आहोत.
खरंच इतकं सुंदर पाणी बघून मी बऱ्याच वेळा अंडर वॉटर शूटिंग केलं. पाण्यामध्ये गेल्यावर सुद्धा इथं सर्व काही स्पष्ट दिसत होतं. मुरुडपासून असलेल्या या स्पॉटला एकदा तरी नक्की भेट द्या, खरंच काहीतरी वेगळं बघायला मिळेल. या व्हिडिओमधला आपला तिसरा waterfall आहे रोहाच्या जवळच असलेला तळागर waterfall. या धबधब्यावर जाण्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 किलोमीटर नद्या नाल्यातून आणि सुंदर अशा जंगलातून जावं लागतं. निसर्गाच्या कुशीत वसलेला हा सुंदर धबधबा पाहण्यासाठी या सुंदर अशा वाटेहून जाताना एक वेगळीच मजा येते. इथे सुद्धा हे सुंदर असे छोटे छोटे ओढे बघत आपण निसर्गाच्या आणखीन जवळ जातो. या सुंदर अशा या जंगलातून ट्रेक केल्यानंतर 1 ते 1.5 किलोमीटर चालल्यानंतर आपण पोहोचतो या तळागर वॉटरफॉलवर. रोहा तालुक्यातील भरपूर लोक या धबधब्यावर येत असतात, कारण हा धबधबा तितका सुंदरच आहे. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये थोडंसं ऊन पडल्यानंतर या धबधब्यावर फिरण्याचा आनंद काही वेगळाच असतो. लहान मुलांना खाली बसून मी धबधब्याच्या मुख्य प्रवाहातून वरती जाण्याचा प्रयत्न केला, कारण पाऊस अजिबातच नव्हता, त्यामुळे रिस्क काहीच नव्हती. पांढऱ्या शुभ्र पाण्यातून धबधब्यावर वरती जाण्याची मजा काही वेगळीच होती. खरंच कधी रोहाला आला तर या तळागर वॉटरफॉलला जरूर भेट द्या. एक वेगळा आणि एक सुंदर धबधबा बघायला मिळेल. या व्हिडिओमधील आपण चौथा भाग बघणार आहोत रोहा मुरुड रोडवरील विरजोली या गावातील सुंदर असा हा डॅम. विरजोली या गावात राहणाऱ्या मित्राच्या आमंत्रणामुळे आम्ही गेलेलो या सुंदर अशा या बंधाऱ्यावर. कोकणामध्ये आपल्याला बरेच असे हे छोटे छोटे बंधारे बघायला मिळतील आणि या बंधाऱ्यावर पोहण्याचा आनंद काही वेगळाच असतो. चहूबाजूनी निसर्गाने वेढलेले हे सुंदर असे बंधारे पोहायला खूप भारी वाटतात. इथे आल्यानंतर आमच्या मित्रांनी तर खूप एन्जॉय केला, भरपूर पोहले, भरपूर उड्या मारल्या, भरपूर सूर मारले. असा एकच डॅम इथं नव्हता तर भरपूर असे हे डॅम, छोटे छोटे बंधारे इथं आम्हाला बघायला मिळाले आणि एक बंधारा झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या बंधारावर एन्जॉय करत होतो. खरंच कोकणातील हा निसर्गरम्य असा हा परिसर आपल्याला मोहित करून टाकतो. पहिल्या बंधाऱ्यावर एन्जॉय केल्यानंतर दुसऱ्या बंधाऱ्यावर सुद्धा भरपूर एन्जॉय केला आणि टपाटप उड्या टाकल्या.
वरून धोधो पडणारा पाऊस, निसर्गरम्य असा हा परिसर आणि सुंदर असे हे बंधारे, खरंच ही एक वेगळीच मजा असते. आमच्याबरोबर इथल्या लोकलच्या मुलांनी सुद्धा भरपूर एन्जॉय केला. ते आमच्यात कधी मिक्स झाले हे कळले सुद्धा नाही. रोहा मुरुड रोड हा निसर्गाने संपन्न असलेला परिसर आहे आणि इथं कुठंही फिरा, तुम्हाला असे अनुभव जरूर मिळतील. कोकणातले हे सुंदर असे धबधबे तुम्हाला कसे वाटले ते जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. तेव्हाच आपल्या या चॅनलवरची नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद.